मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या आदेशानुसार मिशन स्वाभिमान विशेष करवसुली मोहिमेनुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त गावे वगळता सेहेचाळीस ग्रामपंचायतीने एकाच दिवशी पन्नास लाखापर्यंत घरपट्टी व पाणीपट्टी संकलन केल्याची माहिती मोहोळ पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी विजयकुमार देशमुख यांनी दिली. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काठी, पेनूर, कामती बुद्रुक, आष्टी, देवडी, गलनवाडी, नरखेड, अंकोली, पिरटाकली, मिरी, एनकी, वाघोली, शेटफळ या गावातील करवसुली मोठ्या प्रमाणात करण्यात आली. यासाठी जिल्हास्तरावरून नोडल अधिकारी अशोक नलवडे, विस्तार अधिकारी नागसेन कांबळे, विस्तार अधिकारी संगनबसप्पा टक्का, सचिन कदम यांच्यासह तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी परिश्रम घेतले. गट विकास अधिकारी विवेक जमदाडे यांनी उत्कृष्ट कर संकलन केलेल्या ग्रामपंचायत अधिकारी, नोडल अधिकारी, विस्तार अधिकारी यांचे यावेळी विशेष अभिनंदन केले आहे.
आज सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुलदीप जंगम यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत मिशन स्वाभिमान विशेष कर संकलन मोहीम संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये राबवण्यात आली. यामध्ये पूरग्रस्त गावे वगळण्यात आलेली होती. या मोहिमेसाठी माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ साहेब, माननीय गट विकास अधिकारी विवेक जमदाडे साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आणि सर्वच ग्रामपंचायत अधिकारी यांनी उत्कृष्टपणे काम करून व उत्कृष्ट नियोजन करून ही विशेष मोहीम फत्ते केली. अ,